शिवसेनेनं ज्या गोरेगावच्या नेस्को मैदानात काडीमोड घेतल्याची घोषणा केली त्याच ठिकाणाहून आज मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केली. जागा वाटपामुळे नाही तर पारदर्शक कारभाराच्या अजेंड्यामुळे युती तुटल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केला. उद्धव ठाकरे यांना भाजपला गुंडांचा पक्ष म्हटल्यानंतर आज मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेचा खंडणीखोर असा उल्लेख केला. मुख्यमंत्र्यांना साधारण 38 मिनिटं भाषण केलं, मात्र आवेशपूर्ण भाषण करताना मुख्यमंत्र्यांचा घसा बसला, आवाज गेला, त्यामुळे भाषणाच्या शेवटी मुख्यमंत्र्यांचा काहीसा हिरमोड झाला असावा.
आपले अखिल भारतीय पदाधिकारी.
भाजपनं पक्षात गुंडांची भरती केल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेला खंडणीखोरांची उपमा दिली आहे.
पार्टी विथ डिफरन्स म्हणजे काय? सगळे जे काय गुंड आहेत ते पक्षामध्ये घेत आहेत. मी आपल्याही लोकांना सांगितलं, अरे कसले रे तुम्ही, तुम्ही पण घ्या ना जरा दोन चार गुंड, येऊ दे आपल्याकडे. मला म्हणे उद्धवजी पंचायत अशी झाली की गावात आता गुंड शिल्लक नाहीये, सगळे गुंड घेतले त्यांनी म्हणे. पण मला गुंडा पुंडांची गरज नाही, माझा सैनिक मर्द आहे. पण गुंड एवढ्यासाठी घेतायत कारण सैनिकांचा मुकाबला करण्याची हिंमत नाही, मुळामध्ये तुमच्याकडे कार्यकर्तेच नाहीत. आणि मग होऊन जाऊ द्या, जर का तुम्हाला आमच्या अंगावरती सोडण्यासाठी गुंड घेतले असाल तर माझा सैनिक त्याचा मुकाबला आणि त्याचा फडशा पाडायला तयार आहे.
जर काही परिवर्तनच होणार नसेल, जर काही फरकच पडणार नसेल, त्यांनी पंजा असलेला तिरंगा झेंडा घेऊन हप्ता वसुली करायची आणि परिवर्तन परिवर्तन करून आपण परिवर्तनात आलो की भगवा झेंडा घेऊन हप्ता वसुली करायची, एवढाच जर फरक पडणार असेल तर या ठिकाणी अशा प्रकारच्या सत्तेकरता जनतेनं कौल आपल्याला दिलेला नाही. अरे हा भगवा झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्रह कशावर होता? तो प्रामाणिक पारदर्शितेवर होता. अरे तुमचं आणि आमचं नातं काय आहे? तुमचं आणि आमचं नातं हिंदुत्वाचं आहे, तुमचं आणि आमचं नातं छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ भाषणापुरतं मर्यादित ठेवायचे आणि त्यांच्याच नावाने खंडण्या वसूल करायच्या, अशा प्रकारे जर चालत असेल तर छत्रपतींचं नाव घेण्याचा अधिकार हा या ठिकाणी कोणालाच मिळू शकत नाही.
भाजपनं 114 जागा मागून अवमान केल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी अवकात दाखवू असं उत्तर दिलंय.
गेली. दुसऱ्या बैठकीमध्ये 114 जागा. हा शिवसेनेचा अपमान नाही? हा जो काही इकडे शिवसैनिक बसलेला आहे आणि त्याच्या या सगळ्या त्यागाचं आणि मेहनतीचं मी वर्णन केल्यानंतर शिवसेनेकडे 114 जागा मागता. आम्ही कामं केलेल्या कामावरती जागा मागतो आहोत, हवेवरती जागा मागत नाही. आम्ही कष्टावरती जागा मागतो आहोत, थापांवरती जागा मागत नाही आहोत. काहीतरी विचार करा. बरं झालं ना, किती खाता?
मागच्या वेळी आम्ही 65 जागा लढलो, त्यावेळी कदाचित आमची ताकद कमी होती, जास्त होती, मी बोलणार नाही. पण आज विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत आमची ताकद दिसल्यानंतर देखील तुम्ही ज्यावेळी आम्हाला 60 जागा देण्याचा विषय या ठिकाणी देता त्याच वेळी लक्षात येतं हा पारदर्शितेचा अजेंडा तुम्हाला मान्य नाही. तुम्ही मनामध्ये ठरवून टाकलं होतं या ठिकाणी युती करायची नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं 60 जागांचा प्रस्ताव म्हणजे या ठिकाणी आशिष शेलारांनी सांगितलं, कौरवांची सेना नसेल पण भाव तोच या ठिकाणी आहे. कारण त्या ठिकाणी कौरवांच्या मयसभेमध्ये प्रभू श्रीकृष्ण गेल्यानंतर श्रीकृष्णांनी धृतराष्ट्राला सांगितलं, अरे धृतराष्ट्रा, या ठिकाणी खऱ्या अर्थानं चांगलं राज्य जर स्थापन करायचं असेल तर धृतराष्ट्रा तुला पांडवांची आवश्यकता आहे. पांडवाचं आणि तुझं नातं हे वनाप्रमाणे आणि सिंहाप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे सिंहाला वनाची आवश्यकता असते, कारण त्या वनाच्या माध्यमातून सिंहाला त्या ठिकाणी राहण्याचं एक स्थान मिळत असतं, त्याचवेळी वनाला देखील सिंहाची आवश्यकता असते, कारण त्या माध्यमातून वनाचं संरक्षण, नद्यांचं संरक्षण हा सिंह त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून हे सिंहाचं आणि वनाचं जे नातं आहे ते नातं तू ओळख आणि या नादान दुर्योधनाच्या नादाला लागू नको, या शकुनी मामाच्या नादाला लागू नको. त्या ठिकाणी तू पांडवांना त्यांचं राज्य देऊन टाक. पण काय म्हणाला दुर्योधन? दुर्योधन म्हणाला, सुईच्या टोकावर मावेल एवढी देखील जमीन राज्याची मी द्यायला तयार नाही. बंधू भगिनींनो, तेव्हाही शकुनी मामा आणि दुर्योधनाचंच चालायचं आणि आजही शकुनी मामा रूपी अनेक लोक हे त्या ठिकाणी दुर्योधनाच्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतात, हे त्या ठिकाणी धृतराष्ट्राच्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्या माध्यमातून 60 जागा घेऊन तुम्ही चूप बसा, 60 जागा दिल्या एवढीच भाजपची अवकात आहे असे सांगणारे जे शकुनी मामा आहेत त्या शकुनी मामांना 21 तारखेला दाखवून देऊ भारतीय जनता पक्षाची अवकात काय आहे आणि तुमची अवकात काय आहे.
तेव्हा राजकीय नेते आता अवकातीवर आलेत. ज्या पारदर्शकतेच्या मुद्द्यावरून युतीत ब्रेकअप झालं त्या पारदर्शकतेचा उद्धव ठाकरेंनी खरपूस समाचार घेतला होता. मात्र मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंचे दावे खोडून काढताना काय म्हटलंय पाहूया.
आपली लोक जी काही तिकडे पहिल्यांदा गेली, गेल्यानंतर पहिल्या दिवशी घाबरून परत आली. म्हटलं का? नाही नाही नाही, आम्ही नाही जाणार परत चर्चेला, आम्ही नाही जाणार चर्चेला. म्हटलं काय झालं, असे शिवसैनिकासारखे शिवसैनिक आणि असे का परत आलात? नाही म्हणे ते म्हणतात की आपल्या बोलण्यामध्ये पारदर्शकता पाहिजे, मग आम्ही नाही जाणार म्हणे. म्हटलं मग तुम्हाला काय पारदर्शकतेचं तुम्हाला काय? नाही म्हणे ती पेनची जाहिरात होती नाही का, सब कुछ दिखतंय, हे असं नको म्हणे, आम्ही नाही पारदर्शकता म्हणून. म्हटलं अरे तसं नाहीये, त्यांचं असं म्हणणं आहे की बोलण्यामध्ये आणि कारभारामध्ये पारदर्शकता पाहिजे, बरोबर ना रे? मग म्हटलं त्यांना सांगा की कोणतीही पारदर्शकता कारभारात आणा, आम्हाला मंजूर आहे, मी कागदावरती सही करून तो जा. पण पारदर्शकता जर का आणखीन तुम्हाला पाहिजे असेल तर पहिली पारदर्शकता महापालिकेच्या कारभारात आहे, तेवढी पारदर्शकता मला राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या कारभारात आणावी लागेल, आणि ती आणत असाल तर याच्याही पुढे आम्हाला काय करायचं ते करा.
पारदर्शितेनं महानगरपालिकेचं संचालन करू. पण बंधू भगिनींनो, हा अजेंडा तुम्हाला का मान्य नव्हता? शेवटी जर आपण परिवर्तन करायचंय आणि आम्हाला ते म्हणतात की पारदर्शिता आणायची असेल तर केंद्र सरकारमध्ये आणा, पारदर्शिता आणायची असेल तर राज्य सरकारमध्ये आणा. हो, माझी तयारी आहे आणि मी पारदर्शीपणेच कारभार करतोय आणि तुम्ही सांगाल तेवढी पारदर्शिता आणायची माझी जबाबदारी आहे. कारण या ठिकाणी पारदर्शितेकरताच मी राज्याचं शासन चालवतोय. चुका कबूल करून जो पुढे जातो तो प्रामाणिक असतो आणि जो चुका कबूल करत नाही, चुकांवर पांघरून टाकतो, जो या ठिकाणी आपली चूक झालीच नाही असं समजतो, त्याचा हेतू शुद्ध नसतो, त्याचा हेतू प्रामाणिक नसतो.
उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात आणखी एक आरोप केला होता. युतीतली शिवसेनेची 25 वर्ष सडली हा त्यांचा आरोप होता. त्याला देखील मुख्यमंत्र्यांनी आज उत्तर दिलंय. काय म्हणालेत मुख्यमंत्री बघूया.
आम्ही कधी उपमुख्यमंत्री पद पाहिजे म्हणून सांगितलं? आम्ही कधी आम्हाला चांगले पोर्टफोलिओ पाहिजेत म्हणून सांगितलं नाही. अत्यंत प्रामाणिकपणाने आम्ही तुमच्या सोबत आहोत, हे सरकार चालावं म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्या पक्षांतर्गत विरोधकांपासून सुद्धा आम्ही तुम्हाला वाचवतो आहोत. पण पंतप्रधान पदही पाहिजे, मुख्यमंत्री पदही पाहिजे. माझ्या घरामध्ये घुसून तुम्ही माझ्यावरती आता मुळावरती येत असाल तर मी काय तुमची पंचायती करू? मी असं म्हणतो की गेली 50 वर्ष शिवसेनेला 50 वर्ष झाली, त्यातली 25 वर्ष आमची युतीमध्ये सडली.
25 वर्ष आमच्या भरोशावर तुमचा महापौर तयार केला, त्या महापौरांनी किंवा त्या ठिकाणच्या तुमच्या सत्तेनं नेमकं काय केलं हे मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण तरी देखील मी म्हणेन, ही 25 वर्ष आमची सडली नाहीत, ही 25 वर्ष आमची सडली नाहीत. पण या 25 वर्षांनी आम्हाला एक धडा दिला आणि तो धडा हा दिला, कोणाही सोबत फरफटत जाऊ नका. तुम्ही फरफटत गेलात तर या समाजाचं नुकसान आहे, या मुंबईचं नुकसान आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही युती तोडण्याची घोषणा केली. आज भारतीय जनता पक्ष पूर्णपणे तयारीत आहे.
26 जानेवारीच्या भाषणात उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा करून दाखवल्याचा नारा दिला. मात्र उद्धव ठाकरेंच्या त्या घोषणेचा आज मुख्यमंत्र्यांनी कसा समाचार घेतला बघूया.
2012 साली सुद्धा महापालिकेची निवडणूक लढवताना आपण आपल्या केलेल्या कामानिशी लोकांसमोर गेलो होतो, करून दाखवलं. सगळेजण हवा गोल होती सगळ्यांची, कोणी लोकांसमोर जायला तयार नव्हतं. शिवसैनिक राब राब राबतो आणि मुंबई जिंकतो. जिंकल्यानंतर सगळे नगरसेवक वचननाम्याचं पालन करतात, वचननामा अंमलात आणतात आणि मग पुन्हा आम्ही करून दाखवले म्हणून जात असताना कशासाठी मी तुम्हाला जास्त जागा देऊ? आम्ही कामं केलेल्या कामावरती जागा मागतो आहोत, हवेवरती जागा मागत नाही. आम्ही कष्टावरती जागा मागतो आहोत, थापांवरती जागा मागत नाही आहोत.
आम्ही या ठिकाणी करून दाखवलं म्हणणारे नाही, आम्ही या ठिकाणी करणार आहोत म्हणणारे नाही. खऱ्या अर्थानं जमिनीवर काम सुरू करून आज ज्यावेळेस आम्ही दाखवतो त्यावेळी आम्हाला सांगावं लागत नाही करून दाखवलं, जनताच आम्हाला म्हणते होय तुम्ही करून दाखवलं. अरे आपण म्हणणं हे महत्वाचं नसतं, जनतेनं म्हटलं पाहिजे होय करून दाखवलं. ते करून दाखवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय.